तर नमस्कार मंडळी, आपण भेट द्यायला आलो राम सर. तर रामगाव पोल्ट्री फार्म भेट द्यायला आलो. तर त्यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार किंवा त्यांच्या पोल्ट्री फार्मबद्दल थोडीशी जाणून घेणार की कसा हा तरुण व्यवसाय पाहिजे. तर त्यांनी अशा नवीन नवीन आयडिया किंवा नवीन युनिकमध्ये त्यांनी अशा गोष्टी गुंडल्या आहेत. तर त्यांना आपण विचारू की तुम्हाला ही आयडिया कुठून आली किंवा तुम्ही मार्गदर्शन कसं केलं, या तरुण पिढीला तुम्ही थोडी माहिती द्या. तर सर, तुम्हाला ही माहिती कुठून आली असं म्हणजे तुम्ही ही आयडिया बनवली तर कशा प्रकारे बनवली?
ही आपण यूट्यूबद्वारे असं बघितलं आपण आणि त्यानुसार जजमेंट लावलं आहे अंडी देण्याला. असं हे बघा, बघू शकता आपण. हे बघा, आता हे बघा, हे असं नियोजन लावलेलं आहे आपण अंडे देण्यासाठी कोंबडीला.
तर सर, तुम्ही सर सांगू शकता हा गावरान अंडी किंवा सरकारी अंडी किंवा हे आपल्या याला कळालं पाहिजे.
तर ओरिजिनल गावरान कोंबडीची अंडी प्रकारची असतात त्याची ते गावरान आहे का दुसऱ्या व्हरायटीचं, अशा प्रकारे असतात.
हां. तर हे कोणत्या व्हरायटी तुम्ही सांगू शकता का आपल्या प्युअर गावरानमध्ये?
ही प्युअर गावरानमध्ये त्याचा आकार एकदम छोटा आहे आणि लंबू काका आकार असतो बघा असा.
हां.
हा पक्षी बघू शकता आपण.
त्याच्यामध्ये कोंबड्या आहे सर.
सर्व तर गावरानच आहे आणि काही ऑस्ट्रोलॅब जातीचे आपण पिल्लं आणले होते.
हां.
ते पिल्लं बघू शकता आपण. हे जे मोठाले जे हाईट आहे का त्यांची, ते सर्व ऑस्ट्रोलॅब जातीचे बघू शकता तुम्ही.
हां. हां.
हे बघा ऑस्ट्रोलॅब,
तर सरनी आपल्याला सांगितलं याच्यामध्ये की गावरान जात आहे की भरपूर किंवा जाती आहेत, त्याच्यामध्ये आपण बघू शकतो.
हे ऑस्ट्रोलॅब जातीचे आहेत बघा सर. ऑस्ट्रोलॅब
आता ही ॲस्ट्रॉलॉग जात आहे की राम सर आपल्याला दाखवत आहेत पकडून.
हे बघा,
या कोंबडीची जात आहे की ॲस्ट्रॉलॉग जात आहे.
त्याची हाईट वगैरे.
तर ही अंड्या ठेवण्याची प्रक्रिया म्हणजे तुम्हाला असं म्हणजे कुठून हे अशी आयडिया नवीन नॉलेज म्हणजे असं कुठून तुम्ही असं हे मार्गदर्शन कोणाद्वारे घेतले असं नवे आम्हाला?
काही फॉर्मला आपण विजिट केली हे बघ आणि बघितलं अंडे देण्यासाठी असं केलेलं आहे त्यांना.
हां. हां. हां.
हे बघा, त्या प्रकारे आपण केलं. हे बघा, अंड बघू शकता कोंबड्याने दिलेलं.
हां, अगदी उत्तम आहे. हां.
हे बघा, या डब्यामध्ये पण बघा असं नियोजन लावलेलं आहे आपण अंडे देण्यासाठी, बघू शकता.
हां. हां. अगदी उत्तम, अगदी उत्तम. हां.
आणि त्यांना खाण्यासाठी आपण मेथी घास वगैरे लावलेला आहे तिकडे.
हां.
हे बघा, पुढे कोंबड्या आहेत काही, हे अंड्या बघण्यासाठी
याची पण तुम्हाला थोडीफार माहिती होईल सरद्वारे. हां.
ओरिजिनल आहे.
हां.
कसं असतं, जी कोंबडी अंडेवाली का त्यांचा चेहरा लाल होतो बघा. हे बघा, बघू शकता आपण व्हिडिओ.
हां. हां, बरोबर. तर माझं एवढं सांगणं आहे की तरुण पिढीने हा जर तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल किंवा तुम्हाला या व्यवसायाबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही राम सराची माहिती घेऊ शकता.
हे
तर यांना एकदा भेट द्या किंवा यांच्याशी माहिती सांगा किंवा संवाद साधा की तुम्हाला यांच्यामधून खूप सारं ज्ञान भेटेल. किंवा तुम्हाला वाटलंच तर आपण हा व्यवसाय करावा किंवा नाही करावा तर तुम्ही राम सरांना भेट शकता. यांचं लोकेशन आहे राम गावरान पोल्ट्री फार्म, जालना हायवे, दहिफळ रोडमधून आपले 50 मीटरवर थोड्याशा अंतरावर तुम्ही या भात यांना आपण व्हिजिट करू शकतात, यांच्याशी माहिती घेऊ शकतात किंवा यांच्याशी कोंबडे पाहिजे असेल तर तसा पण संपर्क साधू शकतात.
उजवा
यांचा नंबर मी खाली दिला आहे, तर तुम्ही आपण ॲडजस्ट करू शकता. तर यांचं हे तुम्ही पाहून घ्या, किती प्रकारच्या व्हरायटी, किती प्रकारची आहेत. यांनी हा व्यवसाय खूप अनुभवाने आणि मार्गदर्शनाने केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता यांच्यामध्ये किती व्हरायटी, किती जाती आहेत किंवा याचं पालन पोषण कसं होतं किंवा यांना काय लागतं, काय नाही लागत, याच्यामध्ये प्रॉफिट किती किंवा तुम्हाला अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही या देऊ शकता.
200-300 किलोमीटर.